विटा पालिकेसाठी सदाशिव पाटील ॲक्शन मोडवर.
तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला.
तीर्थस्वरूप स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी पुष्पांजली अर्पण कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. स्थळ जीवन प्रबोधिनी शैक्षणिक संकुल, पवई टेक, मुक्काम पोस्ट गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
घरातच कारावास सोसला रातंदीस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली
आपले नम्र दिलीप कलजेराव बाबर, शरद कलजेराव बाबर, अमोल अनिल भाऊ बाबर, आमदार सुहास अनिल भाऊ बाबर आणि समस्त बाबर परिवार.
हो घरातच कारावास सोसला रात.
काही दिवसांपूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या. खानापूर मतदारसंघात वैभव पाटील यांचा जबरी पराभव झाला. पराभवानंतर वैभव पाटील यांनी पत्रकार परिषद घेत ईव्हीएमवरती खापर फोडलं. ईव्हीएमच्या विरोधात मोर्चाही काढला गेला. हक्काच्या विट्यातही मतदान घटलं. स्वतःच्या बालेकिल्ल्यातही जोरदार फटका बसला. नेमकी हीच गोष्ट गांभीर्यानं घेत सदाशिव पाटील ॲक्टिव्ह मोडवर आले आहेत. त्यांनी विधानसभा निवडणुकीतला पराभव गांभीर्यानं घेत पालिका निवडणुकीची बांधणी करायला सुरुवात केली आहे. बूथ कमिट्यांची बांधणी करायला सुद्धा सुरुवात केली आहे. कार्यकर्त्यांच्या बैठका घेण्याचा सपाटा लावलाय. नाराज कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न चालवले आहेत. काहीही झालं तरी विटा पालिकेची सत्ता गमवायची नाही या इराद्यानं सदाशिव पाटील कामाला लागले आहेत. बऱ्यापैकी सगळी सूत्र स्वतःकडे घेत बैठकांचा सिलसिला चालवलाय. सुहास बाबर यांना विट्यात मिळालेलं मताधिक्य पालिका निवडणुकीसाठी धोक्याची घंटा ठरणार आहे. तसंच अशोक गायकवाडही सोडून गेले आहेत. त्यामुळं संभाव्य धोक्याची चाहूल लक्षात घेऊन सदाशिव पाटील स्वतःच मैदानात उतरले आहेत. त्यांनी विटा पालिकेसाठी कंबर कसली आहे.